नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता शारदीय नवरात्र आता सुरू लवकरात लवकर सुरू होणार आहे. त्यासाठी आपण उपवासाचे पदार्थ बनवत आहे. आज मी उपवासाचा तिसरा पदार्थ बनवणार आहे, तो आहे उपवासाचा डोसा. चला तर मग आपण त्याचं साहित्य बघूया. उपवासाच्या डोस्यासाठी लागणारं साहित्य, मी एक वाटी भगर घेतलेली आहे, अर्धे वाटी साबुदाणा घेतलेला आहे, दोन चमचे दही घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहे. अर्धा अर्धा इंच अद्रक आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला पहिलं हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. पहिला साबुदाणा आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला भगर बारीक करायची आहे. हे बघा, भगर चांगली बारीक झालेली आहे. याच्यातच थोडंसं भगरेचं पीठ ठेवायचं आहे तुम्हाला. आणि हे साबुदाणा आहे, थोडासा याच्यात साबुदाणा घ्यायचा, साबुदाण्याचं पीठ घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात हे हिरवी मिरची आणि अद्रक घालून तुम्हाला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तयार झालेला. ह्याच्यात आपल्याला तुम्हाला आता किती डोसे करायचे त्याप्रमाणे तुम्ही आटा घेऊ शकता. आणि याच्यातला आपल्याला हे साबुदाण्याचा आटा सगळा घालून घ्यायचा आहे. आणि मिरची वगैरे याच्यातच मिक्स केलेली आहे. आता आपल्या हे दही घेतलेलं आहे, दही मिक्स करायचं आहे. त्यानंतर <coughs> मीठ मिक्स करायचं आहे. मिरची तिखट असली तर कमीच टाका. आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने हे मिक्स करून घ्यायचं. या चमच्याने मी दोन चमचे दही टाकलेला आहे आणि तुम्हाला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि हे सगळं मिश्रण तुम्हाला डोसेचं आपलं बॅटर कसं असतं तसं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं डोसेचं बॅटर तयार केलेलं आहे. ह्याला आता अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायचा आहे. पॅन गरम करायला घ्यायचा आहे. डोस्याचा तवा आहे, साधा तवा असला तरी चालतो, त्याच्यामध्ये सुद्धा डोसा बनतो. आता ही ह्या पॅनला थोडंसं तेल टाकून असं टिश्यू पेपरने किंवा कांदा वरचं पुढचं का तोंडाचं छिलकं काढून त्याने तुम्ही असं पुसून घेऊ शकता. आता हे तवा गरम झालेला आहे आणि याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये डोसा करणार आहोत.
बेटर असं पातळ झालं पाहिजे, जास्त घट्टही नाही पाहिजे, जास्त पातळही नाही आहे. जसं आपण घावण्याला कसं करतो, घावण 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 त्या टाईप त्या टाईप करायचं. आणि ज्याला घट्ट आवडतं त्याने घट्ट पण करू शकता. मला तर अशाच पद्धतीचे ह्याचे अशाच पद्धतीचे डोसे आवडतात. हे आता हे झालेलं आहे. आता तुम्ही याच्यावरनं तेल घालू शकता, शेंगदाण्याचं तेल, आणि तूप पण घालू शकता, बटर लावू शकता, तुम्हाला काय पाहिजे ते. माझ्याकडे आहे शेंगदाण्याचं तेल, त्यामुळे मग याच्यावरनं डोसा असा चांगलाही झाला की याच्यावर तुम्हाला तेल हे करायचं आहे, म्हणजे तो आतल्या बाजूने पण चांगला मस्त आणि क्रंची भाजेल. डोसा झाला का नाही आपल्याला याच्यामधून कळतं की ह्या जाळ्या पडलेल्या आहेत, त्या जाळीमधनं दिसतं. तर आता हे डोसा मी पलटून घेत आहे. हे बघा, असा कलर आलेला बघा, मस्त छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने पण हा डोसा चांगला भाजलेला आहे. आता ह्याला पलटून घ्यायचा आहे. आता डोसा टाकताना आपल्याला गॅस कमी करायचा आहे. डोसा टाकल्यानंतर आपल्याला गॅस वाढवायचा आहे, मीडियम करायचा आहे. आता गॅस मी वाढवलेला आहे. याच्यावरती तुम्हाला तूप, बटर किंवा शेंगदाण्याचं तेल मी याच्यावरती घालायचं आहे. बघा वरच्या बाजूने डोसा कसा भाजलेला आहे आणि आता आपण खालच्या बाजूने बघू. खालच्या बाजूने पण छान भाजलेला आहे. असा जाळीदार डोसा आपला तयार झालेला आहे. <coughs> बघा परत बी कसा कलर आलेला आहे आणि किती जाळी पडलेली आहे. म्हणून पीठ असं पातळ करायचं. आपण बनवणार आहोत उपवासाची शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मी पाऊण वाटी शिक भाजलेले शेंगदाणे छिलके काढून घेतलेले आहे. या चमच्याने तीन चमचे दही आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि अर्धा इंचपेक्षा अद्रक चे तुकडे अर्धा. आज आपण बनवणार आहोत.
आता डोश्यासोबत आपण बनवणार आहोत उपवासाची शेंगदाण्याची चटणी. मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे चमच्याने तीन चमचे दही घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे. तर पहिले आपल्याला हे शेंगदाणे याच्यामध्ये घालायचे आहेत. याच्यात मी एक मिरची घालणार आहे आणि हे अद्रकचे तुकडे घालणार आहे. एक मिरची मी तडक्यासाठी ठेवणार आहे आणि याच्यामध्ये दही घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे, जसं आपण नॉर्मल चटणी वाटतो तसं. सुरुवातीला दही घालून वाटायचं आहे, परत त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून तुम्हाला हे वाटून वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर तुम्हाला किती पातळ करायचे नंतर पाणी तुम्हाला घालायचं आहे. आता वाटण्यापुरतं पाणी घालायचं. आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. आपल्याला आता चटणीसाठी तडका तयार करायचा आहे. याच्यामध्ये मी या चमच्याने पाऊण चमचा तेल घालत आहे. तेल चांगलं आपल्याला गरम होऊन द्यायचं. आपला तडका तयार झालेला आहे. एक मिरची मी याच्यामध्ये वाटली होती आणि एका मिरचीचा मी तडका तयार केलेला आहे. आता आपल्याला उपवासाला जिरं खायचं नाही म्हणून मिरचीचा तडका द्यायचा आहे, कारण चटणीला तडका दिला तर चटणी खूप टेस्टी लागते. आणि आता आपल्याला हे थोडीशी साखर टाकायची आहे, थोडीशी, आणि चवीनुसार मीठ टाकू शकता, मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची उपवासाची चटणी तयार झालेली आहे डोशाबरोबर खायला. आता आपण बनवणार आहोत उपवासाची बटाट्याची भाजी. तर हे बटाटे मी छिलके काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्याचे बारीक बारीक पीस करायचे आहेत. बारीक म्हणजे असे, ज्यादा बारीक पण नाही आणि हे नाही, जसं आपण भाजीला करतो तसे. हे असे पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला वाफ आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे चांगले बॉईल करून घ्यायचे आहेत. बऱ्यापैकी शिजले पाहिजेत. कुकरमध्ये शिजवले तर जास्त बॉईल होतील म्हणून मी पातेल्यात शिजवले. आपले बटाटे बॉईल झालेले आहेत. याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे. आपल्याला आता या चमच्याने दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं असं किसून घेतलेलं आहे आणि बटाट्याचे पुढेही बॉईल करून घेतलेले आहेत. याचे तुम्ही रसाची भाजी पण बनवू शकता. हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवू, बटाट्याची उपवासाची रसाची भाजी. तर हे आपल्याला आता पहिलं मिरच्याही करायला टाकायचे, फ्राय करायला टाकायचे, कारण मिरच्या कच्च्या राहिल्या नाही पाहिजे. आणि तुम्हाला किती तिखट आहे, कमी तिखटाच्या मिरच्या किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. कमी तिखट खात असेल तर कमी टाका. हा हिरव्या मिरच्या थोड्या जास्त तिखट असतात त्या. आता हे हे झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अद्रक परतून घ्यायचं आहे, मिरच्या परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे बटाटे आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. बटाटे ऑलरेडी शिजलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कमीच घाला, जास्त घालू नका. कमी पडलं तरी चालेल, पण जादा मीठ खाऊ नका. हा, आता हे मीठ चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे खूप छान शिजलेले आहेत, तसे पण छान मस्त शिजलेले आहेत ह्याचे. आणि हे बटाट्याची भाजी तुम्ही अशी सुकी पण खाऊ शकता उपवासाला, सुकी पण खूप छान लागते दही आणि बटाट्याची भाजी. आता हे चांगलं शिजलेलं आहे, मिश्रण चांगलं परतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला ह्या चमच्याने तुम्हाला दोन चमचे, तुम्हाला किती कूट आवडते ते मी तीन चमचे कूट घालणार आहे या चमच्याने. शेंगदाणे भाजून बारीक करून ठेवले होते मी. हे बघ, दिसायला पण कलर छान लागतो आणि हे अशीच बटाट्याची भाजी खायला पण खूप टेस्टी लागते. मी तर उपवास असेल तर मी अशीच भाजी खाते, दही आणि भाजी. आपली बटाट्याची उपवासाची भाजी तयार झालेली आहे डोशाबरोबर खाण्यासाठी.
आपले उपवासाचे डोसे आणि उपवासाची बटाट्याची भाजी आणि उपवासाची शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. मी बनवली आहे, तुम्ही पण बनवून बघा. ह्याप्रमाणे बनवले तर योग्य होईल, कोणाला बी बनवता येईल अशी ही रेसिपी आहे. Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. आजचा सु आजचा सुविचार, आपले विचार आणि पाणी नेहमी शुद्ध असले पाहिजे. पाणी आपलं आरोग्य बिघडतं आणि विचार आपलं जीवन बिघडवतं. चला तर बाय.